वडिलाच्या पाया पडून वैभवी देशमुख महंत न्यायाचार्य नामदेव शास्त्रींना भेटायला त्या ठिकाणी आज जाणार आहेत. खरं तर दुर्दैव या गोष्टीचं वाटतं की वैभवी देशमुख स्वतःचा बाप मारला, स्वतःच्या ज्या पद्धतीनं घराचं छत्र हलवलं गेलं हे सांगण्यासाठी भगवानगडावर त्या नामदेव शास्त्रींना भेटायला आता ती मुलगी जाते. खरं तर दुःख याचं आहे, ज्यांनी मारले, ज्यांच्या टोळीनं लोकांनी गुंडांनी अपहरण करून खून केलाय, त्यांचे किती चुका आहेत हे त्या वैभवीला सांगावं लागतं. आणि न्यायाचार्य म्हणून पदवी घेणारे ते महंत आता तिथं बसून धर्माच्या शेंगा झोडतील, किती दुर्दैव आहे. म्हणजे गुन्हेगाराचं समर्थन एका महंताकडून होणं किंवा जिवंत माणसाला हलहल करून मारलं हे त्या महंताला जर कळत नसेल तर हे सगळे गुन्हेगार आणि गुन्हेगाराचे समर्थक आहेत एवढंच म्हणावं लागेल.